इतकं सगळं होऊनही प्रत्येकजण आपापल्या खोलीत अंथरुणावर जागा होऊन तसाच पडला होता. त्या पाच खोल्याच्या ब्लॉकमध्ये अगदी चिडीचूप होतं. नेहमीचा ठराविक उदबत्तीचा सुगंध येत नव्हता. कब्बशांचा आवाज तर अजिबात नव्हता. रामराया रे, देवराया रे, भगवंता रे हे ठराविक शब्द, ठराविक धावा कानी येत नव्हता. खमंग फोडणी आज दरवळत नव्हती. पोळी भाजल्याचा खमंग वास नव्हता. आज वहिनी उठली नाही का? सुजाता विचार करत होती. आज झालंय तरी काय? उशीर होईल ऑफिसला जायला हे कळत नाही का वहिनीला? अभय मनातल्या मनात रागावला होता. तरी मी सांगितलं होतं मला सकाळी लवकर उठवा म्हणून, पण वहिनींना कोणती गोष्ट लक्षात राहिली तर काय? सुनीता फणफणत होती. आज संप दिसतोय कामगारांचा, दिलीप म्हणाला आणि उठून खोलीबाहेर आला. खरंच घरात अगदी शांत होतं. स्वयंपाकघरात अंथरूण टाकून झोपलेल्या वहिनी कुठे दिसत नव्हत्या. चहा तयार नव्हता, दूध तापलेलं नव्हतं, बॉयलरचं बटन लावलेलं नव्हतं, भाजी पोळीचा तर पत्ताच नव्हता. घड्याळ सात वाजून गेले होते. अभय आणि सुनीता आपल्या खोलीबाहेर येऊन त्रस्त मनाने उभे होते. दोघांनाही आज उशीर होणार होता. अभयच्या ऑफिसमध्ये आज इन्स्पेक्शन होतं तर सुनीताचा पिरियड लवकर होता. सुजाता धडपडतच खोलीबाहेर आली. आज सकाळीच प्रॅक्टिकल होतं, कॉलेजला जायचं होतं, पण वहिनींचा पत्ता नव्हता. तिनं अभय आणि सुनीताकडे पाहिलं. दोघं नवरा बायको नुसते फणफणत होते. मी चहा टाकते ग काकू, तू ब्रेकफास्टचं बघ, सुनीता म्हणाली. पण वहिनी कुठे आहे? अभय चिडून म्हणाला. तुम्ही शोधून आणा त्यांना, सुनीता चिडून म्हणाली. माझा चहा टाकू नकोस ग सुजाता, मी बाहेर चाललोय. तोंड पुसत दिलीप बाथरूमच्या बाहेर आला. कपडे बदलून चपला अडकवून तो बाहेर पडला सुद्धा. नुसता उडान टप्पूपणा करायचा आहे दिवसभर, दिलीप गेलेल्या दिशेकडे पाहत सुनीता चिडून म्हणाली. तू आता चिडचिड करण्यापेक्षा कामाला लाग. एखादे दिवस काम पडलं तर काय झालं? अभय बायकोला म्हणाला. अजून भांडी घासून व्हायची होती, धुणं धुवायचं होतं. मोलकरीण येऊन काम करून जाई तो घरात थांबायला कुणालाही शक्य नव्हतं. केरवारा, मोरी घासणं, कपड्यांचा पसारा, प्यायचं पाणी भरणं, ताक करणं, भाजीपोळी बनवणं सगळं राहिलं होतं. कुणाला चहा काही गोड लागेना. रोज वहिनी टेबलावर चहा मांडून ठेवायच्या. भाजलेली पाव, अंडी, बटर, जाम, सुऱ्या, चमचे सगळं कसं व्यवस्थित असायचं. आज पावाचा डब्बा मध्ये ठेवून तसाच चहात बुडून खात होते तिघेजण. चहा पिऊन झाल्यावर अभय तडक बाथरूममध्ये गेला. त्याला भलताच उशीर झाला होता. छे, माझं प्रॅक्टिकल आहे आज, फार तर मोरीत ठेवून देते सगळा पसारा, सुजाता म्हणाली. ठीक आहे.